Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्याकडून सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेला आमच्या इथे आमचे जे कुलदैवत आहे माता आसरा, त्यांची पूजा असते सकाळी आणि संध्याकाळी तर मग आपल्या म भुलजा भुलाईची मी पूजा करणारच आहे. तर या ठिकाणी आमच्या आसरा मातेसाठी सुद्धा नैवेद्य बनवायचा आहे. तर या ठिकाणी माझी पूजा वगैरे करून झालेली आहे आणि सर्व जे जे दही भात जे आसरा मातेला लागते तो दही भाताचा नैवेद्य या ठिकाणी पहा, मी पूजा वगैरे करून दही भाताचा नैवेद्य दाखवलेला आहे. पाच नैवेद्य, पाच दिवे असं मस्तपैकी दही भात करून नैवेद्य दाखवलेला आहे आणि पूजासुद्धा करून झालेली आहे. सर्व फोटोला हार वगैरे केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी भुलजा भुलई आहेत, शंकर पार्वतीचं जोड, त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे, त्यांच्यासुद्धा मूर्तीला हार घातलेला आहे. तर अशा प्रकारे माझी ही सकाळची पूजा करून झालेली आहे आणि संध्याकाळीसुद्धा अजून कोजागिरी पौर्णिमेची तयारी करायची आहे. तर हे पहा मित्रांनो, आता झाली होती संध्याकाळ आणि संध्याकाळी मग आपल्या भुलजा भुलाईसाठी जो खिरापत किंवा खाऊ जो असते ते बनवायचा होता. मी या ठिकाणी आज पुरी आणि आलूची भाजी करणार आहे. तर या ठिकाणी मी आलू उकडू घातले होते कुकरमध्ये. त्यानंतर हे पहा, या ठिकाणी मातेची भुलजा भुलाईसुद्धा बनवून घेतलेली आहेत. आमच्याकडे चिकन माती मिळाली होती, तर या ठिकाणी मी मस्तपैकी छोटे छोटे भुलजा भुलाई बनवून घेतलेले आहेत आणि पाच माळेसुद्धा करून घेतलेले आहे. माळीला माळ्याचा मान असतो, म्हणूनच याला कोजागिरी पौर्णिमा किंवा माळी पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. तर माझे आलू एकाकडे उकळत आहे आणि माझी आलूची भाजी वगैरे करून झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी काढायला घेणार आहे तळण. लहान मुलं असलं की आपल्याला थोडं लवकर लवकर आटपावं लागतं. तर या ठिकाणी पहा, पापड आहे, कुरडी आहे, त्यानंतर ही पोंगेसुद्धा घेतले मी. आता मी एक एक तळणार आहे. माझी कुरडी वगैरे पापड वगैरे सगळं तळून झालेलं आहे. या ठिकाणी आता मी घेतलेलं आहे पोंगे तळायला. लहान भुलजा भुलाईचा खाऊ म्हणजे सर्वच आला त्यामध्ये. तर या ठिकाणी माझे तळण काढून झालं होतं भजे वगैरे. आता या ठिकाणी मी करायला घेतले तर सर्वात शेवटी पुरी. तर या पाहू शकता तुम्ही, या पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहे आणि माझ्या सगळ्या पुऱ्या मस्तपैकी फुगत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पुरी वगैरे झाल्यानंतर मी सर्व मस्तपैकी मांडून घेणार आहे पूजा आणि बावल्यांना खिरापत वगैरे नैवेद्य दाखवणार आहे आणि मग आम्हीसुद्धा जेवण करणार आहे. तुमच्याकडे सुद्धा भुलजा भुलाईचा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेचा सण असा साजरा करतात का ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा कशी पद्धत आहे ते सुद्धा सांगा. तर या ठिकाणी माझ्या पुऱ्यासुद्धा आता काढून झाल्या होत्या आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी मस्तपैकी पूजा करून घेतलेली आहे. संध्याकाळी पाच माळे लावून घेतलेले आहे. त्यानंतर भुलजा भुलाईला खिरापतसुद्धा दाखवलेली आहे. तर या ठिकाणी माझी पूजा वगैरे करून झालेली आहे आणि गाणेसुद्धा म्हणून झालेले आहे आणि आता आम्हीसुद्धा जेवायला वाढून घेणार आहे. आणि आमच्याकडे अशाच प्रकारे कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.